नांदेडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेशाचा धडाका सुरू आहे. दोन दिवसापूर्वी माजी आमदार सुभाष साबणे यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला होता. त्यानंतर आज देगलूर तालुक्यातील भाजपा आणि काँग्रेस पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. देगलूर तालुक्यातील जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शिवाजी कनकट्टे, श्रीनिवास नरवाडे यांच्यासह अनेकांनी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. चिखलीकर यांच्या निवासस्थानी आज प्रवेश सोहळा पार पडला. नांदेडमध्ये राष्ट्रवादी पक्ष बळकटीच्या मार्गावर आहे. आगामी दिवसात आणखीन काही नेते पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी प्रसारमाध्यमांसमोर दिली.
एकोणीस तारखेला राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एक महाराष्ट्राचं चिंतन शिबिर झालं. त्या शिबिरामध्ये देगलूर मतदारसंघाचे माजी आमदार सुभाषराव साबणे यांचा प्रवेश आपण केला. त्यामुळं माजी आमदारांच्या प्रवेशांची संख्या आता पाचवर पोहोचलेली आहे. त्याचबरोबर देगलूर तालुक्यामध्ये एक अतिशय धडपड करणारं नेतृत्व जिल्हा परिषदेचे माजी सदस्य माझे ज्येष्ठ सहकारी शिवाजीराव कनकट्टे आणि बिलोली तालुक्याचं एक उदयोन्मुख नेतृत्व श्रीनिवास पाटील नरवाडे यांच्यासह अनेक मंडळींनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप समाधान झालं की चोवीस तास लोकांमध्ये राहणारा चळवळीचा कार्यकर्ता आणि आपल्या सगळ्या सहकार्याला घेऊन राष्ट्रवादीमध्ये येतो. ही राष्ट्रवादी काँग्रेस बळकटीच्या मार्गावर जाण्याचा मार्ग आहे असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. आपण बघितलं की या प्रवेश सोहळ्याला आमचे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक माजी आमदार अविनाशराव घाटे, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते प्रदेशाचे उपाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, जिल्ह्याचे अध्यक्ष माजी सभापती शिवराज पाटील होटाळकर, प्रदेशाचे सरचिटणीस दिलीपरावजी धर्माधिकारी, अन्य सगळ्या मंडळीच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी प्रवेश सोहळा झाला आणि सगळे फील्डवर सगळे कामामध्ये राहणारे कार्यकर्ते, मग आमचे देगलूरचे सभापती यादवरावजी असतील, आलूरचे देसाई असतील, संतोष नारलावार असतील, ही सगळी फील्डवर राहणारी मंडळी आणखी आपल्यामध्ये समावेश करून घेण्यासाठी या ठिकाणी अनेकाला प्रवेश दिलेला आहे. त्यांचं सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी स्वागत करतो. दादांच्या तटकरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये र नांदेड जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला हा नारा पूर्ण महाराष्ट्रात जायला हरकत नाही अशा पद्धतीचं वातावरण या सगळ्याच्या मदतीनं तयार करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो.
आतापर्यंत मा माझे पाच आमदारांनी हे केलेले आहेत, प्रवेश केले, आणखी काय आहेत का मग?
आणखी बरेच मंडळी आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आदरणीय अजितदादा पवारसाहेब, आदरणीय तटकरे साहेब, अन्य मान्यवरांचा देगलूरला कार्यक्रम घेण्याची आमची तयारी सुरू आहे. तारीख जवळपास निश्चित होईल आणि त्यानंतरही काही मान्यवरांचा प्रवेश होईल. एकंदरीत चित्र पाहता राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यात नंबर एकचा पक्ष करण्याची आमची धडपड सुरू आहे.